वर्ग काढण्याची अतिशय सोपी पद्धत. ठीक आहे, वर्ग तुम्हाला बघा एन एम एसचे एक्झाम असतील, शिष्यवृत्तीचे एक्झाम असतील, त्यानंतर काही स्पर्धा परीक्षा असतील, यामध्ये तुम्हाला वर्ग काढणं खूप महत्त्वाचं असतं. ठीक आहे, तर आपण विदिन अ मिनिटमध्ये वर्ग कसा काढायचा ते पण बघूया आणि कुठल्याही नंबरचा वर्ग आपण काढू शकतो. चला तर बघूया. समजा जर आपल्याला थर्टी टू या नंबरचा वर्ग आपल्याला जर काढायचा आहे तर तुम्ही कसा काढणार बघा. अगोदर मी काही स्टेप सांगतो, त्या अगोदर व्यवस्थित लक्ष देऊन बघा, त्यानं तुम्हाला काढता येईल, त्यानंतर तुम्ही खूप फास्ट तो वर्ग काढू शकता. तर बघा, फर्स्ट स्टेप, फर्स्ट स्टेपमध्ये सर्वात अगोदर काय करायचं, हा जो लास्ट डिजिट आहे लास्ट डिजिटचा वर्ग करायचा. मग टू, टूचा स्क्वेअर फोर, राईट? तर मग इथं लिहून घ्यायचा फोर. त्यानंतर सेकंड स्टेपमध्ये काय करायचा, हा फर्स्ट डिजिट आणि हा सेकंड डिजिट दोघांची करायची multiplication. So three multiply two, three two जा सिक्स, ओके, सो सिक्स, त्याची करायची डबल, डबल म्हणजेच multiply two, so six two जा ट्वेल्व. हे आपलं आन्सर आलेलं आहे, राईट? त्यामध्ये काय करायचं, हा जो लास्ट टू आहे तो टू इथं लिहायचा आणि वन कॅरी ठेवायचा. आणि last step, third step, third स्टेपमध्ये काय करायचं तुम्हाला, हा जो थ्री आहे थ्री, या थ्रीचा स्क्वेअर करायचा. तर थ्रीचा स्क्वेअर किती होणार, तर तो होणार नाईन. तर नाईनमध्ये जो आपला वन कॅरी उरलेला होता तो काय करायचा, ॲड करायचा. So nine plus one ten. बघा हा झालेला आहे तुमचा स्क्वेअर. आणि असे तुम्ही कुठल्याही नंबरचे स्क्वेअर काढू शकता. जसं की आपण एक अनदर एक्झाम्पल घेऊया. जर आपण घेतलं समजा मला काढायचा फोर्टी टूचा स्क्वेअर, तर बघा आता मी फास्टली करतो. टूचा स्क्वेअर फोर, फोर टूचा एट, एट टूचा सिक्स्टीन, सिक्स्टीनचा सिक्स, वन कॅरी, फोरचा square sixteen plus one seventeen. बघा होत आहे ना विदिन मिनिटमध्ये. ओके.